नमस्कार मित्रांनो, Kamali या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपण पाहत आहोत आता Kamali आणि निंगी शहरामध्ये येऊन पोहोचलेले असतात, पण निंगीला प्रचंड भूक लागलेली असते. आता निंगीला प्रचंड भूक लागलेली असल्या कारणाने निंगी आणि Kamali विचार करतात काहीतरी आपण खाल्लं पाहिजे आणि म्हणूनच त्या ठरवतात. समोरच त्यांना एक हातगाडा दिसतो आणि त्या हातगाड्यावरचा वास पाहता क्षणी आता निंगी म्हणत असते, चल ना गं Kamali, आपा आता इथे आपण थोडंसं काहीतरी खाऊया. तेव्हाच Kamali म्हणते बरं ठीक आहे चल. आणि तेव्हाच तिथे हातगाड्यावर ते विचारत असतात काय काय आहे तुमच्याकडे खायला. तेव्हा ते म्हणत असतात चहा, बिस्किट, मेंदूवडा, वडापाव आणि त्याचबरोबर डोसा. आणि तेव्हा Kamali म्हणत असते ठीक आहे दोन वड्याच्या प्लेट द्या. आणि तेव्हाच किती रुपये झाले? तेव्हाच ते म्हणतात साठ रुपये. काय साठ रुपये म्हणजे एक वडा तीस रुपयाला? हे नको नको, ठीक आहे एक बिस्किटचा पुडा द्या. आणि तेव्हाच आता इथे निंगी म्हणत असते अगं घेऊया ना वडा आणि तुम्ही आमच्या खात्यावर लिहून ठेवावं. तेव्हाच Kamali म्हणत असते अगं हे वेडी आहेस का, हे काय आपलं गाव आहे का? ओ दादा तुम्ही एक बिस्किटचा पुडा द्या. असं म्हणूनच एक पार्लेजीचा बिस्किटचा पुडा ती घेते आणि निंगीच्या हातामध्ये ठेवते. आता निंगीच्या हातामध्ये बिस्किटचा पुडा ठेवल्यावर तिथे बाजूलाच एक कुत्रा बसलेला असतो. आता निंगी आपली अशी खोडकर निंगी म्हणत असते ए हा आपल्या तिथल्या दुकानच्या मावशी ज्या आहेत ना त्यांच्यासारखा त्यांच्या इकडे आहे कुत्रा तसाच दिसतोय ना गं हा. तेव्हाच आता इथे Kamali म्हणत असते ए निंगे त्याच्याबरोबर जास्त मस्ती आणि खोड करू नकोस, उगाचच यायचा अंगावर. आणि प्रेक्षकांनो अगदीच तसं झालेलं आहे. खरंच तो जो कुत्रा आहे तो अगदीच कमळीच्या निंग निंगीच्या अंगावर आलेला असतो आणि निंगी पुढे धावत असते तर कुत्रा तिच्या मागे धावत असतो आणि कुत्र्याच्या मागे Kamali निंगी निंगी करतच धावत असते. अक्षरशः एवढं पळवलं एवढं पळवलं की निंगी मात्र कॉलेजमध्ये जाऊन पोहोचलेली असते. आता गेटच्या आतमध्ये निंगी पळत जाते आणि तिच्या मागे Kamali सुद्धा. तेव्हाच आता त्या कुत्र्यापासून त्या दोघींची सुटका होत असते. आता आतमध्ये गेल्याच्या नंतर ए बघ आपण कुठे आलेलो आहोत, अगं आपल्याला जिथे यायचं होतं तिथंपर्यंत तर आपण येऊन सुद्धा पोहोचलो आहोत. असंच आता इथे Kamali आणि निंगी एकमेकींना म्हणत असतात आणि त्या कॉलेजमध्ये त्या एंटर करत असतात. आता कॉलेजमध्ये पहिलं पाऊल टाकता क्षणी इथे त्या दोघीसुद्धा वरच्या इमारतीकडे पाहतात. भव्य अशी इमारत त्या कॉलेजची, कारण ते कॉलेज खूप मोठं होतं आणि त्या कॉलेजमध्ये ह्या दोघींना इथे फ्री ॲडमिशन मिळालेलं होतं. ह्या दोघींना फ्री ॲडमिशन मिळाल्यामुळे ह्या दोघी खूप जास्त आनंदामध्ये होत्या. ह्या दोघींचं आता इथे स्वप्न पूर्ण होणार होतं आणि निंगी आणि Kamali एकमेकींचा हात हातात घेतच आता ह्या कॉलेजच्या गेटमधून आतमध्ये निघणार असतात. आता ह्या दोघी तर आतमध्ये आलेल्या असतात. दोघी आतमध्ये आल्याच्या नंतर मात्र इथे सिक्युरिटी बसलेला असतो. हे कुठे निघालात तुम्ही? पण तेव्हाच आता सिक्युरिटी जेव्हा आता आलेल्या असतात तेव्हा प्रेक्षकांनो त्यांची गंमत म्हणजेच की सिक्युरिटी गार्ड झोपलेला असतो. आता आपली निंगी करामती लगेचच त्यांच्याजवळ जाते आणि सिट्टी वाजवणार की सिक्युरिटी उठतात आणि कोण ग तुम्ही, इथे काय करताय? आणि तेव्हाच आता इथे ह्या दोघीसुद्धा त्यांच्यासोबतच थोडंसं इंग्लिश बोलण्याचा प्रयत्न करत असतात. खरं तर आता ह्या दोघींना असं वाटत असे वाटत असतं की आता इथले जे सिक्युरिटी आहे ते मात्र इंग्लिश जास्त बोलत असतील किंवा त्यांना इंग्लिश हे जास्त येत असेल आणि त्यांना समजतसुद्धा असेल. तेव्हाच आता हे तुटकं मुटकं इंग्लिश त्यांच्यापुढे बोलण्याचा प्रयत्न करत असतात.
तेव्हाच आता ते मराठीत बोलतात. तेव्हाच निंगी म्हणते, अगं ए कमळे, यांना तर मराठी येते ना, मग काय गरज आहे इंग्लिशमध्ये बोलण्याची. आणि तेव्हाच त्या दोघी मराठीत बोलतात आणि म्हणतात, आम्हाला ना इथे फ्री ॲडमिशन मिळालेलं आहे ह्या कॉलेजमध्ये. तेव्हाच ते म्हणत असतात, काय अगं तुमचा अवतार बघा, इथे मोठ्या मोठ्या घरच्या लोकांना इथे फ्रीमध्ये ॲडमिशन काय एवढं डोनेशन भरून फी भरून सुद्धा मिळत नाही लवकर, आणि तुम्हाला कसं काय फ्रीमध्ये मिळाले, आणि काय आहे तुमच्याकडे, कुठला फॉर्म वगैरे आहे का, किंवा ॲडमिशन झालं आहे असा फॉर्म आहे का. तेवढ्यात Kamali म्हणते, हो आहे ना आमच्याकडे फॉर्म. असं म्हणूनच आता सिक्युरिटीच्या हातामध्ये तो फॉर्म देतात आणि तेव्हा सिक्युरिटी म्हणतात, काय हा फॉर्म आहे आणि ह्या फॉर्मवर तुमचं इथे ॲडमिशन झालं आहे. तेव्हाच आता Kamali म्हणत असते, हो. तेव्हाच ते म्हणत असतात, बरं ठीक आहे, आत्ता कॉलेज चालू व्हायला खूप जास्त वेळ बाकी आहे, त्यामुळे तुम्ही एक काम करा, कॉलेज सुरू होईपर्यंत तुम्ही इथे गेटच्या बाहेर थांबा. आणि तेवढ्यातच तो फॉर्म त्या दोघी त्यांच्याकडून घेतात आणि पुन्हा सिक्युरिटी गार्ड झोपलेले असतात. इथे आता निंगी म्हणत असते, चल आपण तोपर्यंत बाहेर थांबूयात. पण Kamali म्हणते, अगं बाहेर कशाला जायचंय, नको, इथे बघ ना झाड आहे मस्त, त्या झाडाखाली थोडंसं गार वाटेल असं आपण करूया, कारण एवढं उन्हात थकून भागून आपण चालत आलेलो आहोत. तेवढ्यातच निंगीला पुन्हा एक करामत सुचते. ती म्हणत असते, अगं पण ते सिक्युरिटी गार्ड झोपलाय, त्याच्या गळ्यातली शिट्टी मी काढून घेऊ का, असं म्हणूनच ती त्याच्याकडे धावणार. तेवढ्यातच आता Kamali पुन्हा तिला अडवते आणि म्हणत असते, अगं ये बाई चल आपण कुठल्या कामाला आलोय आणि तुला कमळे निंगे काय सुचत आहे ग, असं म्हणूनच ती त्याचा तिचा हात धरूनच त्याला तिला ओढत असते. तर आता इकडे दुसऱ्या बाजूला ऋषीचा सतत फोन वाजत असतो आणि साहेबा मात्र त्याची नेहमीप्रमाणेच मस्करी करत असतो. तो म्हणत असतो, नाही नाही मी अजिबातच तुला फोन देणार नाही. तेव्हाच आता ऋषी म्हणत असतो, हे बघ जर माझ्या फोनला काही झालं तर मग काय, नवीन घे, नवीन, हां नवीन घे म्हणे. आणि पुन्हा एकदा ऋषीचा फोन वाजतो, हे बघ प्लीज देणार आहे साहेबा, नको ना रे असं माझ्यासोबत करू, कारण इथे साहेबाचा मुद्दामुळेच मस्करी करण्याचा मूड असतो. इकडे मात्र जो बंड्या आहे म्हणजेच निंगीचा भाऊ, तो इथे कंटिन्यू ऋषीला फोन करत असतो आणि ऋषीने फोन उचलल्यावर तो म्हणत असतो, सॉरी मला कुठलंही लोन आणि क्रेडिट कार्ड नको आहे. तेवढ्यातच बंड्या म्हणत असतो, ऋषीदादा ऋषीदादा माझं ऐकून तरी घ्या, मी इथे बंड्या बोलत आहे, निंगीचा भाऊ आणि कमळीच्या आबांनी इथे मला तुमचा नंबर दिला होता आणि म्हणूनच मी फोन करतोय. आणि लगेचच बंड्या रडायला सुरुवात करत असतो. त्यावर ऋषी म्हणत असतो, अरे काय झाले, तू एवढा का रडतोयस, बोल तरी जरा व्यवस्थित सांग मला काय झाले, तू का रडतोयस एवढा. तेवढ्यातच आता बंड्या म्हणतो, ऋषीदादा कमळीचे आबा कमळीचे आबा गेले आणि ते आता ह्या जगात राहिले नाहीत. तेवढ्याच तो म्हणत असतो, काय काही काय बोलतोयस, अरे परवा तर मी गावातून येताना त्यांच्याशी भेटलोय, त्यांना बोललोय, हो तुम्ही येऊन भेटून गेले, त्यांना सांगितलं कमळीला शिकू द्या आणि त्यामुळेच त्यांनी तो निर्णय घेतला. आणि तेव्हाच आता कमळीला त्यांनी निंगी आणि कमळीला मुंबईला पाठवून दिलं. जेव्हा ही गोष्ट सरू अक्काला कळली आणि तेव्हाच तिने आबांना म्हटलं, तुम्ही असं कसं करू शकता, आणि सरूला अडवण्यासाठी म्हणजे सरू मावशीला अडवण्यासाठीच इथे आबा धावत होते आणि तेवढ्यातच आबांना अटॅक आला आणि अटॅक आल्याच्यानंतर आबा लगेचच गेले. तेव्हाच आता हे सगळं ऐकून ऋषीला खूप त्रास होत होता.
आणि त्यामुळेच आता इकडे साहेबा जो आहे तो सुद्धा खूप जास्त त्रासात होता. तेव्हाच आता इथे ऋषी म्हणत असतो, सर खरंच सॉरी, खूप वाईट झालं, एवढं चांग एवढे चांगले आबा होते, एवढं सगळं व्हायला नको होतं, असं म्हणूनच तो आता दुःख व्यक्त करत असतो. पण तो म्हणतो, एक मिनिट, Kamali आणि निंगी मुंबईला पोहोचले की नाही म्हणजे म्हणजे तुझा आत्तापर्यंत त्यांच्याशी काही कॉन्टॅक्ट झाला नाही आहे का? तेव्हाच तो म्हणत असतो, हो मी त्यांना बसून दिलं, पण तेव्हा त्यांच्यासोबत माझा मोबाईल मी देणार होतो, पण तो माझ्याकडेच राहिला, मी विसरलो. मग त्यांनी फोन केला नाही का? नाही. मग तिच्या एखाद्या डायरीमध्ये माझा नंबर लिहून दिलाय का? ते सुद्धा नाही. अरे काय केलेस तू हे, आता कसं शोधायचं त्यांना? आणि तेव्हाच बंड्या म्हणत असतो, तेव्हा साहेबा त्याच्या हातातून मोबाईल काढून घेतो. तो म्हणत असतो, हे बघ, आता जर Kamali आणि निंगीचा तुला फोन आला तर त्याला त्या दोघींना सुद्धा ऋषीचा नंबर देशील. आणि त्याचबरोबर बंड्या म्हणत असतो, हो मी नंबर देईन, पण मला एक गोष्ट सांगायची आहे आणि ती म्हणजेच की आबा गेलेले आहेत किंवा आबा या जगामध्ये नाही आहेत, ही गोष्ट Kamali आणि निंगीला तुम्ही सांगू नका, कारण असं सर्व अक्काचं म्हणणं आहे. आणि तेवढ्यातच आता इथे ऋषी म्हणत असतो, ठीक आहे नाही सांगणार. आता ह्या दोघांना सुद्धा कमळीला शोधायला जायचं असतं. तेव्हा साहेबा विचार करतो, हे बघ जास्त हायपर होऊ नकोस, मी काय सांगतोय ते नीट ऐक. तेवढ्यातच ऋषी म्हणत असतो, हा बोल काय सांगतोयस तू? तेवढ्यात तो म्हणतो, आता ती मुंबईवरून मुंबईला आली म्हटल्यावर कुठे उतरली असेल? एस टी स्टँडवर, मग चल तिथे जाऊया शोधायला. असं म्हणूनच ते दोघेसुद्धा आता तिला शोधायला जायला निघालेले असतात. पण इकडे मात्र मात्र आता नयनताराने खूप मोठ्या पार्टीचं अरेंज केलेलं असतं आणि त्याची तयारी इथे ऑलमोस्ट होतच आलेली असते. तेवढ्यातच राधिका येते आणि म्हणत असते, ए ए काय कुठे आत्ता या वेळेला एवढ्या उशिरा कुठे निघाला आहात तुम्ही दोघेसुद्धा? आज संध्याकाळी काय आहे हे माहीत नाही आहे का तुला? असं राधिका म्हणत असते. हो वहिनी प्लीज सांभाळून घे ना, माझं खूप जास्त अर्जंट आणि महत्त्वाचं काम आहे. तेव्हा राधिका म्हणत असते, अरे पण आत्ता आत्ता जर तू बाहेर गेलास तर किती मोठा प्रॉब्लेम होऊ शकतो, ही गोष्ट तुला तरी समजते का? आणि प्लीज असं तू करू नकोस, आणि मी आईला काय उत्तर देणार आहे? तेव्हा आज पार्टी आहे आणि त्या पार्टीमध्ये जर तू नसशील तर काय करायचं? आणि तेव्हाच तो म्हणत असतो, प्लीज वहिनी ह्या वेळेला तू सांभाळून घे ना, काहीही कर प्लीज. तेव्हा ती म्हणत असते, मी जर आईने विचारलं कुठे गेला आहे तर मी सरळ सांगणार की तो साहेबाबरोबर आहे. तेव्हाच आता साहेबा म्हणत असतो, तुम्ही काळजी करू नका, त्याला सुखरूप न्यायचं आणि सुखरूप परत आणायचं आणि वेळेवरच परत आणायची जिम्मेदारी माझी आहे, त्यामुळे तुम्ही अजिबात काळजी करू नका. पण एवढंच करा, आम्ही परत येईपर्यंत तुम्ही इथे सगळ्या काही गोष्टी सांभाळा. असं म्हणूनच ते दोघे निघून जातात. पण आता आईंना काय सांगायचं असा प्रश्न इथे राधिकाला पडलेला असतो. तर आता इकडे दुसऱ्या बाजूला अनिका कॉलेजमध्ये आलेली असते. आता हे कॉलेज जे आहे ते अनिकाच्या आजीचं असतं, त्यामुळे अनिकाचा एक वेगळाच दरारा इथे असतो. आणि अनिका एवढी ॲटिट्यूडवाली आणि फॅशनेबल दाखवलेली आहे की प्रत्येक मुलगा इथे तिच्या मागे पुढे करत असतो. आल्याबरोबरच एका मुलाच्या हातामध्ये कारची चावी दिली आणि त्याला ती गाडी तिची पार्क करायला लावली. तेव्हाच तो मुलगा उड्या मारतच तिची गाडी पार्क करायला निघून जातो. इकडे मात्र Kamali आणि निंगी एका झाडाखाली शांतपणे झोपलेले असतात. प्रवास करून थकल्यात आणि दिवसभर चालून चालून कॉलेज कॉलेज शोधण्यात आणि पत्ता शोधण्यात सुद्धा त्या थकलेल्या असतात. तेवढ्यातच तिथं सगळा काही कॉलेजचा स्टाफ जमा होतो. सगळे मुलं मुली पाहतात तर ह्या दोघी अशा झोपलेल्या असतात. आणि इकडे आता जी काही अनिका आणि तिच्या मैत्रिणी तिकडच्याच बाजूला येत असतात. सगळेजण त्यांच्यावर हसत असतात आणि तेव्हाच खूप जास्त गराडा तिथे असतो आणि खूप जास्त गराडा तिथे असल्याकारणाने आता अनिका तिच्या मैत्रिणीला म्हणत असते, तिथे काय आहे आणि एवढी सगळीजणं तिथे का जमली आहेत असं बोलल्याच्या नंतर बघू नये. आणि तेव्हाच त्यातील एक मुलगी तिची मैत्रीण तिथे जाते आणि तिथे काय चालू आहे ते पाहत असते. तिथे पाहिल्याच्या नंतर तिथे तिला निंगी आणि Kamali दोघीजणी शांतपणे झोपलेल्या दिसत असतात आणि सगळेजण त्यांच्या सामानासोबत खेळत असतात आणि हसत असतात. त्याचसोबत तिची मैत्रीण धावतच तिच्याकडे येते आणि तिला तिथे तिला सांगत असते तिथे Kamali आहे. तेव्हाच आता इथे अनिका चिडते आणि ती म्हणत असते, काय चाललं आहे हे, तुला मुद्दामूनच माझा मूड इथे खराब करायचा आहे का, आणि तुझी हिंमत कशी झाली त्या गावच्या मुलीचं नाव घेण्याची. आणि तेव्हाच ती म्हणत असते, नाही नाही अनिका, मी खोटं बोलत नाहीये, तिथे खरंच Kamali आहे, तू जाऊन तुझ्या डोळ्यांनी बघ. असं म्हटल्याच्या नंतर आता अनिका तिथे जायला लागते आणि तिथे गेल्याच्या नंतर तिला समोर Kamali दिसते. आता कमळीला पाहिल्याच्या नंतर मात्र हिला खूप जास्त राग येत असतो आणि Kamali इथे कशी आणि त्यासोबतच इथे काय करत आहे असाच विचार तिच्या मनामध्ये येत असतो. आता तिला तर ती काही बोलत नाही, पण लगेचच तिच्या आईला ती इथे कॉल करते. आईला कॉल केल्याच्या नंतर लगेचच म्हणत असते, मॉम काय चाललेलं आहे हे. आणि तेव्हाच आता तिची आई म्हणत असते की काय चाललंय म्हणजे, आणि तू मला चक्क आज कॉलेजमधून फोन केलायस. कारण इथे जी अनिका आहे तिला सगळं काही आठवत असतं. कशा पद्धतीने आता इथे कमळीने अनिकावर हात उचलला होता, कशा पद्धतीने तिला पूर्ण अंगाला चिखलमाती शेण लावलं होतं आणि त्यामुळे तिची प्रचंड चिडचिड होत असते. कारण तिला आत्तापर्यंत असं वाटत असतं की आता त्या कमळीची गावाला एंगेजमेंट सुरू असेल आणि लग्न होईल, पण ती इथे काय करत आहे असा प्रश्न तिच्या समोर आलेला असतो. तिने लगेच आईला म्हणजेच रागिणीला फोन केलेला असतो आणि ती म्हणत असते, हे सगळं काय आहे, ही Kamali इथे काय करत आहे आणि त्यासोबतच तिची हिंमत कशी झाली आपल्या आपल्या कॉलेजमध्ये येण्याची, मॉम हे सगळं काय आहे. त्यावर ती म्हणत असते, चिल बेबी, काय झालंय ते व्यवस्थित तरी सांग. आणि तेव्हाच आता अनिका म्हणत असते, हो ती Kamali जी आहे ती इथे आलेली आहे. तेव्हाच आता रागिणी म्हणत असते, हे बघ तू शांत हो जरा आणि हे सगळं मी आईला सांगते, तू काळजी करू नकोस. आणि ती तिथे कशी, कारण आता इथे अनिका बोलत असते, तुमच्या दोघींचा सुद्धा किंवा तुमचा सगळा काही प्लॅन इथे फ्लॉप झालेला आहे. ती Kamali इथे कॉलेजमध्ये येऊन पोहोचलेली आहे आणि तुमच्या प्लॅनचे बारा वाजलेले आहेत असंच आता इथे अनिका बोलत असते. ती इथे काय करते, कशासाठी आली, ह्या सगळ्या गोष्टी आत्ताच्या आत्ता तू बघ असंच आता इथे अनिका बोलत असते. आणि तेव्हाच रागिणीने तिच्या हातातला मोबाईल फेकून दिलेला असतो आणि फेकून दिल्याच्या नंतर तिची मात्र प्रचंड चिडचिड होत असते. आता प्रचंड चिडचिड झाल्याच्या नंतर आता इथे जी काही रागिणी आहे ती लगेचच चिडते आणि तेवढ्यातच तिथे आता जी आपली कामिनी आहे ती आलेली असते आणि कामिनी म्हणत असते, काय गं काय झालेलं आहे, एवढी चिडचिड करण्याची काय गरज आहे. आणि तेव्हाच ती म्हणत असते, काय चिडचिड करू नको तर काय करू. आणि तेव्हाच आता अगं पण झालंय तरी काय ते तरी सांग, आणि एवढी चिडचिड करण्याची काहीच गरज नाही. खरंच तुम्ही मुलींना किती आणि कशी चिडचिड कराल किंवा कुठल्या गोष्टीचं काय टेन्शन घ्याल हे तुम्हाला अजिबातच कळत नाही.
तेव्हाच आता इथे रागिनी म्हणत असते, अगं आई तुला कळते का काय बोलतेस तू तर, कारण पूर्ण प्लॅन इथे फ्लॉप झालेला आहे आणि ती Kamali Kamali त्या कॉलेजमध्ये येऊन पोहोचलेली आहे. आणि तेव्हाच कामिनी म्हणत असते, अगं मग ठीक आहे ना, येऊ दे ना, ते कॉलेज कुणाचं आहे? तेव्हा ती म्हणत असते माझं. आणि त्याचबरोबर त्या कॉलेजच्या सगळे काही नियम आणि सगळं काही कोणाच्या हातामध्ये आहे किंवा त्या कॉलेजमध्ये कुणाला ठेवायचं कुणाला काढायचं हे सगळं कोणाच्या हातामध्ये आहे. तेव्हाच रागिनी म्हणत असते ते सगळं काही माझ्या हातात आहे. आणि तेव्हाच आता इथे कामिनी म्हणत असते, झालं तर मग सगळं काही तुझ्या हातात आहे तर तू एवढं टेन्शन का आणि कशासाठी घेतेस? एवढं टेन्शन घेण्याची आणि ह्या सगळ्या गोष्टी एवढ्या हायपर होण्याची काहीच गरज नाही. असंच आता इथे कामिनी जी आहे ती रागिनीला ह्या गोष्टी सांगत असते. अगं तू वेडी आहेस का वेडी, तुला कळत नाही का? बघ अनिकाने काय केलं, अनिकाने तुला फोन केला आणि सगळे टेन्शन दूर केले आणि तुला कामाला लावलं. मग तू काय करायचं, तू सुद्धा एक फोन करायचा आणि आता तुझं टेन्शन दूर करायचं. अगं आईकडून तू ह्या सगळ्या गोष्टी शिकायला हव्या होत्यास ना गं रागिनी. अगं आई म्हणजेच कामिनी, ह्या कामिनीकडून सगळं काही शिकायला हवं होतंस तू, पण का शिकली नाही? असंच इथे कामिनी तिला बोलत असते. कामिनीचा एक डाव आणि कामिनीचा एक डाव म्हणजेच की वर्मावर घाव, असंच आता इथे ती बोलत असते. ही सगळं काही बोलल्याच्या नंतर आता इकडे दुसऱ्या बाजूला रागिनीला खूपच जास्त छान वाटलेलं असतं, कारण आता तर ती Kamali जरी कॉलेजमध्ये आलेली असली तरीसुद्धा तिला तिथे ठेवता येणार नाही, ह्या सगळ्या गोष्टी आता तिला वाटत असतात. इकडे आता दुसऱ्या बाजूला Kamali आणि निंगी झाडाखाली शांतपणे झोपलेल्या असतात. Kamali आणि निंगी झाडाखाली शांत झोपल्याच्या नंतर आता मात्र इकडे जी अनिका आहे, अनिका तिच्या मैत्रिणीकडून एक पाण्याची बॉटल घेते आणि मैत्रिणीकडून पाण्याची बॉटल घेतल्याच्या नंतर आता लगेचच अनिका अनिका कमळीच्या तोंडावरती पाणी ओतत असते. कमळीच्या तोंडावरती पाणी ओतल्याच्या नंतर तिला जाग येते, सोबतच निंगीला सुद्धा जाग आलेली असते. आणि तेव्हाच अनिकाला इथे कमळीसोबत ते गावाकडचे क्षण सगळे काही आठवत असतात, कशा पद्धतीने हे सगळं काही झालं होतं आणि त्यामुळे आता मी ह्या मुलीला चांगलाच धडा शिकवणार आहे असंच आता इथे ती विचार करत असते. आता तिच्यावर तोंडावरती पाणी टाकल्याबरोबरच आता इथे Kamali उठते, त्यासोबतच निंगी सुद्धा उठते आणि जेव्हाच Kamali डोळे उघडते तेव्हा मात्र इथे समोर अनिका असते. अनिकाला पाहिल्याच्या नंतर कमळीला तर खूपच मोठा धक्का बसतो. ही भ्याड आता पुन्हा माझ्या समोर कशी, असाच विचार तिच्या मनामध्ये येत असतो आणि ती उठते आणि लगेचच आता अनिकाच्या समोर जात असते. अनिकाच्या समोर जाऊन ती उभी राहते आणि तेव्हाच अनिका म्हणत असते, हे यू, तू इथे काय करत आहेस, तुझी हिंमत कशी झाली इथे यायची, आणि ही सिटी आहे, हे माझं हाय क्लास कॉलेज आहे, हे तुझं गावछाप गाव नाहीये. आणि त्याचबरोबर चिखलमाती काय असतं गाईस तुम्हाला पाहायचंय का, तर मी तुम्हाला सांगते. ही गावाकडची मुलगी आहे आणि हिचं लाईफ कसं आहे आणि त्यासोबतच ही इथे काय करत आहे. आत्ताच्या आत्ता तुझं हे फटूरछाप सामान सामान घ्यायचं आणि आत्ताच्या आत्ता तू ह्या कॉलेजमधून निघून जायचं, हे कॉलेज माझं आहे, असंच आता इथे अनिका तिला बोलत असते.
तेव्हाच ती म्हणत असते, हा जो तुझा जो काही कचरा आहे, हा जो सामानाचा कचरा आहे तो उचलायचा आणि आत्ताच्या आत्ता इथून बाहेर जायचं, ह्या कॉलेजमध्ये राहायचं नाही. हे कॉलेज माझं आहे, ह्या कॉलेजमध्ये रूल्स माझे आहेत आणि हे कॉलेजसुद्धा माझं आहे. त्यामुळे ह्या कॉलेजमध्ये हे असले गावछाप लोकं अजिबातच चालणार नाही आहेत. त्यामुळे आत्ताच्या आत्ता इथून हा सामान उचलायचं, निघून जायचं. तेवढ्यातच आता अनिकाचं हे बोलणं होतं न होतं तर तिथे एक मॅडम आलेले असतात आणि एक मॅडम आल्याच्यानंतर त्या ओरडत असतात सगळ्या मुलांना, इथे काय चाललेलं आहे आणि एवढा गोंधळ कसला आहे असं त्या म्हणत असतात. आणि तेवढ्यातच आता अनिका मात्र इथे कमळीकडे रागाने बघते. दोन बोट डोळ्यामध्ये आणि तिच्या दोन बोट डोळ्यामध्ये टाकतच तिला आता इथे इथून निघून जाण्याचा इशारा करत असते. इकडे अनिका मात्र खूपच ताडताड करतच तिथून निघून गेलेली असते. तिची प्रचंड चिडचिड होत असते, तिला खूप जास्त रागसुद्धा आलेला असतो. तेवढ्यातच त्या टीचर त्या दोघींना म्हणतात, हे घ्या नॅपकिन देऊन आता इथे कमळीचं जे पाणी ओतलेलं तोंड असतं ते ओलं पुसायला लावत असतात आणि तुम्ही दोघी कोण आणि इथे कशा? आणि तेव्हाच आता इथे Kamali म्हणत असते, हो पण तुम्ही कोण? तेव्हाच त्या म्हणत असतात, मी इथली स्पोर्ट टीचर. आणि तेव्हाच Kamali निंगीला म्हणत असते, अगं ह्या टीचर आहेत म्हणजेच गुरुच की, आणि आज गुरुपौर्णिमा आहे असं म्हणूनच आता इथे Kamali आणि निंगी त्यांच्या पाया पडतात आणि अगं हे काय करताय, अहो असं काय करताय, तुम्ही टीचर आहात ना, मग आमच्या गुरुच ना, आज गुरुपौर्णिमा आहे. आणि तेव्हाच टीचर म्हणत असतात, इथल्या ह्या कॉलेजमध्ये गुरुपौर्णिमा ही कोणाला माहीत आहे असं वाटत नाही आणि त्याचबरोबर इथे व्हॅलेंटाईन डे आणि इतर डे साजरे होतात. तेव्हाच Kamali म्हणत असते, बद्दल आदर असायलाच हवा आणि गुरुपौर्णिमा ही साजरी व्हायलाच हवी.
गुरु.
आपल्या संस्कृतीमध्ये जे काही आहे ते इथे व्यवस्थित साजरं व्हायलाच पाहिजे असं इथे Kamali त्या शिक्षकांना सांगत असते. तेव्हाच मॅडम म्हणत असतात, इतकी वर्षे झालं ह्या कॉलेजमध्ये मी शिकवते, टीचिंग करते, पण आज पहिल्यांदाच कोणीतरी गुरुपौर्णिमा साजरी करताना मी पाहत आहे. तेव्हाच आता इथे Kamali म्हणत असते, गुरुच आपला पहिला सगळं काही असतो आणि मग तोच सण आपण साजरा करायचा नाही तर मग काय करायचं? गुरूंचा आदर हा केलाच पाहिजे असं Kamali सांगते. त्यावर त्या मॅडम विचारत असतात, पण तुम्ही कोण आणि इथे कशा, हा सगळा काही प्रकार काय घडलाय? तेव्हा Kamali सगळं काही सविस्तर घडलेलं सांगत असते. तर इकडे अनिका म्हणत असते, हे इथे कॉलेज माझं आहे, ही आली तशीच इथून निघून गेली पाहिजे आणि ही मला फॉलो करत इथंपर्यंत आली आहे का, इथेही थांबता कामा नये असंच इथे अनिका बोलत असते आणि तिला मात्र प्रचंड इथे कमळीचा राग येत असतो. पण प्रेक्षकांनो, कमळीची अशी एंट्री झालेली असते आणि पहिल्याच एंट्रीमध्ये तिने एका शिक्षकाचं तर मनसुद्धा जिंकलेलं असतं. तर पाहत राहा Kamali या मालिकेचे असे छान छान अपडेट्स. भेटूयात पुढील भागात, तोपर्यंत धन्यवाद.